या जाहीरनाम्यात आम्ही जे करणार तेच बोलणार आहोत आणि जे बोलणार ते नाशिककरांना करून दाखवणार आहोत. धार्मिक व तीर्थक्षेत्र विकास. आध्यात्मिक भूमी म्हणून ओळख असलेल्या आपल्या नाशिकला लाभलेला पौराणिक वारसा जतन करण्याची अत्यंत गरज आहे. कारण आजही नाशिकची ओळख ही आध्यात्मिक नगरी म्हणून असल्यानं धार्मिक स्थळांचा विस्तार करून आध्यात्मिक पर्यटनाच्या माध्यमातून मोठा रोजगार नाशिकमध्ये उपलब्ध केला जाऊ शकतो. उज्जैन येथील महाकाल कॉरिडॉरच्या धर्तीवर त्र्यंबकेश्वर कॉरिडॉरची निर्मिती करण्याचा आमचा मानस आहे. तसेच येणाऱ्या काळात होऊ घातलेल्या कुंभमेळ्याचे पारदर्शक नियोजन करण्याबरोबरच पर्यावरणपूरक, स्वच्छ आणि सुंदर असा आदर्श कुंभमेळा व्हावा असा आमचा प्रयत्न असणार आहे. चला तर मग या नव्या नाशिकच्या निर्मितीसाठी हातात हात घेऊन संकल्प करूया. येणाऱ्या काळात नाशिकच्या उज्ज्वल भविष्यासाठी बादली समोरील बटण दाबून शांतिगिरी महाराजांना विजयी करूया. नाशिकचा आवाज, शांतिगिरी महाराज.